आज आपण 10 ते 15 मिनिटात तयार होणारी आणि अगदी आपल्या नेहमीच्या डाळीपेक्षा वेगळ्या चवीची अशी मसूर डाळीची आमटी आज आपण बनवूया. रोजच्या जेवणात तीच तीच डाळ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अशी मसूरची डाळ बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, कारण मी ही 4 माणसांसाठी बनवणार आहे एक तांब्याभर. तर तेवढ्यासाठी मी एवढी डाळ घेतली. तर याच्यात घालण्यासाठी आता मसाले पाहूया. तर सुरुवातीला फोडणीत घालण्यासाठी पहा, इथे मी मध्यम आकाराचा कांदा एक बारीक चिरलेला, टोमॅटो एक, कोथिंबीर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक बटाटा साल काढून घेतलेला आहे. आणि सुक्या मसाल्यात पहा, इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तिखट नाही काय नाही, कुठला मसालाही नाही, फक्त लाल तिखट आहे. हे आपल्या आवडीवर वापरायचं. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग आणि एक चमचा असं चिकन मसाला घेतलेला आहे आणि एक तांब्याच्या प्रमाणावर मी मीठ घेतलेलं आहे. आणि एवढे आपल्याला सुके मसाले लागणार आहेत. तर आता मी फोडणीसाठी तूप वापरणार आहे. तर तुम्ही तूप वापरा किंवा तेल वापरा, तुमच्या आवडीवर तुम्ही वापरू शकता. तर आता आपण डाळीला फोडणी देऊया. तर गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यात मी आता एक चमचा तूप घालते. तर आता तूप गरम झालं की अर्धा चमचा आपण याच्यात मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आपण याच्यात कांदा घालूया. आणि कांदा आता मस्त आपण गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय होऊ देऊया. आता कांद्यानं बऱ्यापैकी रंग बदललेला आहे, तर याच्यात आपण ही आलं लसूण पेस्ट घालूया. एक चमचा भरून घालायची गच्च, अगदी छान असा फ्लेवर येतो. आणि हीही आता कांद्यासोबत आपण फ्राय करून घेऊया. आता आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत फ्राय झालेली आहे, तर आता आपण याच्यात घालूया टोमॅटो. आणि टोमॅटो याच्यात असा परतून घेऊया. आता गॅस कमी करायचा आणि टोमॅटो परतत आहे तोपर्यंत आपण डाळ धुवून घेऊया. आता टोमॅटोही बऱ्यापैकी परतलेला आहे, तर आपल्याला अगदी असं त्याची ग्रेव्ही होऊ द्यायची नाही, तर असा फ्राय झाला तरीही चालतो आपला डाळ धुईपर्यंत. तर आता आपण याच्यात हे सगळे पाहिलेले आपण सुके मसाले घालूया. सगळे एकदम घालायचे आणि ते आता 1 मिनिटभर आपण ह्या तेलावर फ्राय होऊ देऊया. आता मसाले 1 मिनिटभर तेलावर फ्राय झालेले आहेत, तर आता हे बटाट्यातलं पाणी काढून बटाटा घालूया आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेली डाळ घालायची.
आणि याच्यात ही कोथिंबीरही घालूया आणि आता सगळं मिक्स करून घेऊया. आता सगळं मिक्स झालेलं आहे, तर याच्यात हे तांब्याभर आपण पाणी घालूया आणि मिक्स करायचं. आणि आता मोठा गॅस करायचा आणि उकळी येईपर्यंत आपण याची वाट पाहूया. आणि याच्यात आता आपण मीठ घेतलेलं एक तांब्याच्या पाण्याच्या प्रमाणावर, तर मीठ घातलेलं आहे. कमी जास्त वाटलं तुम्हाला तर परत घाला. तर आता आपण याला उकळी येऊ देऊया.
तर पहा, मोठ्या गॅसवर मस्त अशी मसूर डाळीला उकळी आलेली आहे. तर आता आपण मंद गॅस करायचा आणि याला 7 ते 8 मिनिट आता मंद गॅसवर शिजून घेऊया, कारण याला जास्त वेळ लागत नाही मसूर डाळीला शिजवायला, त्यामुळे मंद गॅसवर 7 ते 8 मिनिटात अगदी मस्त अशी शिजते. तर आता आपण हिला 7 ते 8 मिनिटानंतर पाहूया.
तर हे पहा, 10 ते 12 मिनिट झालेले आहेत, कारण मी 7 ते 8 मिनिटांनी चेक केलं होतं, डाळ शिजली होती पण बटाटा मात्र कच्चा होता. तर आता बटाटाही अगदी छान शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि हे पहा, आपली डाळ आता मसूर डाळ मस्तपैकी अशी खाण्यासाठी तयार आहे. ही डाळ तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तर अगदी अप्रतिमच लागते, कारण मी भातासोबतच खाण्यासाठी केलेली आहे. तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी गरम मिक्स करायचं, अगदी छान अशी डाळ तयार होते. आपली मसूर डाळ अशी खाण्यासाठी तयार आहे. अशी माझ्या पद्धतीने एकदा मसूर डाळीची आमटी करून पहा. आणि मसूर डाळीची आमटी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.